वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर हे आता राज्याच्या राजकारणात जास्त सक्रिय झाल्याचं दिसून येत आहे. त्यांनी अमरावती इथं पत्रकार परिषद घेतली. यात त्यांनी निवडणूक आयोगासह इंडिया आघाडी तसंच आगामी निवडणुकांमधील जागा वाटपासह काँग्रेस पक्षावर आपल्या खास शैलीत ताशेरे ओढले. पाहुयात काय म्हणाले प्रकाश आंबेडकर.
वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर अमरावती जिल्ह्याच्या दौऱ्यावर होते. दरम्यान त्यांनी पत्रकारांशी संवाद साधताना विविध विषयांवर परखड मत व्यक्त केलं. दरम्यान त्यांनी वेळेवर आणि प्रामाणिकपणे निवडणुका घेत नसल्यामुळं निवडणूक आयोगावर देखील ताशेरे ओढले. या विरोधात जनतेनं रस्त्यावर उतरून निषेध व्यक्त करायला हवा, असंही ते म्हणाले.
ज्या ज्या ठिकाणी इलेक्शन झालेले आहेत, मग आमदार आणि खासदार यांचा अंत झाला असेल, वारले असतील, तर त्या ठिकाणी त्यांनी ताबडतोब निवडणुका घेतल्या पाहिजेत. कायद्यामध्ये तरतूद अशी आहे की सहा महिन्याच्या आतमध्ये त्या निवडणुका झाल्या पाहिजेत. पण याच्या अगोदरचे जे सगळे इलेक्शन कमिशन होते, या इलेक्शन कमिशनने त्या मतदारसंघातल्या लोकांना वंचित राहू नये म्हणून महिना सव्वा महिन्यामध्ये इलेक्शन लावल्या, त्या इलेक्शन झाल्या आणि दिवंगत आमदाराच्या जागी नवीन आमदार त्या ठिकाणी निवडून आला, अशी परिस्थिती किंवा खासदार असेल. आपल्याला आता असताना दिसतंय की इलेक्शन कमिशन मनमानी पद्धतीने कामकाज करायला लागलेलं आहे. कायदा पार्लमेंटने मंजूर केला आहे, त्याला मान्य करत नाहीत, अशी असणारी परिस्थिती आहे. कोर्टाने सुद्धा इलेक्शन कमिशनला की तुमची ज्यावेळेस ड्युटी आहे आणि तुमचं एकमेव ड्युटी आहे की इलेक्शन कंडक्ट करणं, ते तुम्ही घेत का नाही याची चौकशी केल्यानंतर त्यांनी उत्तर काय दिलं तर मणिपूरमधल्या घटनेमुळे आम्ही घेऊ शकत नाही. नॉर्थ ईस्टमधली परिस्थिती बरोबर नाही हे आपण त्या ठिकाणी मानू शकतो, परंतु परिस्थिती हाताबाहेर आहे या कारणास्तव इलेक्शन कमिशनला इलेक्शन पुढे ढकलण्याचा अजिबात अधिकार नाही.
तर आगामी निवडणुकीच्या अनुषंगानं संभाव्य जागा वाटपावर देखील त्यांनी आपलं मत व्यक्त केलं. शिवसेना ठाकरे गटासोबत आमची चर्चा झाली आहे, मात्र काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेससोबत बोलणी झालेली नाही. आम्ही इंडिया आघाडीमध्ये जाण्यास इच्छुक आहोत, मात्र अजून इंडिया आघाडीचाच काहीही निर्णय झालेला नाही.
भाजपच्या दडपशाही विरोधात सर्वांनी एकत्र यावं अशी आमची इच्छा असल्याचंही प्रकाश आंबेडकर म्हणाले.
बरोबर आमची बोलणी नाही, राष्ट्रवादीबरोबर आमची बोलणी नाही. आम्ही जे बोलतो आहोत आणि ठरलेलं आहे ते शिवसेनेबरोबर ठर बोललेलं आहे आणि ठरलेलं आहे. शिवसेनेने आम्हाला असं सांगितलं आहे की आम्ही काँग्रेस आणि राष्ट्रवादीबरोबर बोलू आणि वंचितला इंडिया आणि महाविकास आघाडीमध्ये आम्ही घेऊ. त्याच्यामुळे आमची बोलणी काँग्रेस आणि राष्ट्रवादीशी नाही.
गरज पडल्यास दोघांशी बोलणी होऊ शकते.
आम्ही तर होय म्हटलं की आम्हाला यायचं आहे, आम्ही पत्र लिहिली काँग्रेसवाल्यांना. म्हणजे युतीचा जो प्रस्ताव आहे तो गेलेला आहे. या दोघांनी तो अजून काँग्रेसनी आणि एन सी पीने स्वीकारलेला नाही किंवा स्वीकारला असेल तर त्यांनी असणारं जे शिवसेनेला सांगितलं पाहिजे होतं ते शिवसेनेलाही कळवलेलं नाही की आम्ही असणारं स्वीकारलेलं आहे आणि आपण आता एकत्र बसू. कारण का शिवसेनेकडून आम्हाला असणारं अजून कम्युनिकेशन नाही. कालच बैठक झाली, त्या कालच्या बैठकीमध्ये सुद्धा आम्ही असणारा विचार शिवसेनेच्या प्रतिनिधींना विचारलं की तुमच्याला काँग्रेस आणि एन सी पीकडून वंचितला महाविकास आघाडीमध्ये किंवा इंडियामध्ये घेण्याबद्दलचं होकार आलेला आहे का? ते शिवसेनेने आम्हाला त्यांचे प्रतिनिधी होते, ते म्हटले आमची बोलणी चालू आहेत पण अजून त्यांनी आम्हाला होकार दिलेला नाही.
तर अमरावतीच्या लोकसभा जागेवर बोलताना त्यांनी खासदार नवनीत राणा यांच्यावर निशाणा साधला. नवनीत राणा यांनी अनेकदा घुमजाव केलं असून कधी त्या अपक्ष असल्याची बतावणी करतात तर कधी भाजपचं आम्हाला समर्थन असल्याचं सांगतात, तर कधी त्या राष्ट्रवादी काँग्रेसचा पाठिंबा असल्याचं सांगतात. त्या लवकरच म्हणजे सहा महिन्याच्या आत कारागृहात जातील असंही प्रकाश आंबेडकर म्हणाले.
गडबड काही होत नाही तोपर्यंत कुठली सीट कोणाला याचंच ठरत नाही आहे. त्याच्यामुळे असायला कोण कुठनं लढणार कोण कुठनं लढणार नाही हेच स्पष्टता नाही. आता ही सीट तशी असताना बघितली तर अडसूळ हे सेनेचे होते आणि ते पडले, राणा आले. राणाचा असणारा घुमजाव चाललेला आहे. कधी असणारे ते म्हणतात मी बी जे पीकडून लढणार आणि हळूच एका आवाजामध्ये मला एन सी पी पाठिंबा देईल आणि त्यांच्यावरती मी लढणार. तेव्हा हे जे घोळ आहेत हे घोळ जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत कोण कुठे लढेल याचं सांगता येत नाही अशी असणारी परिस्थिती आहे.